नमस्कार. हा जो स्प्रे आहे हा व्यसनमुक्तीसाठी स्प्रे आहे. तंबाखू, गुटखा, विडी, सिगारेट, गांजा, दारू, तंबाखूची मिसरी, अजून कोणतेही व्यसन असू द्या, व्यसनासाठी हा चांगल्या पद्धतीनं काम करतो. सध्या समर्थ social foundation या संस्थेमार्फत याचं काम चालू आहे. व्यसनासाठी खूप छान याचे रिझल्ट आहेत. तर आपण काल या पेशंटला तंबाखूसाठी मेडिसिन हा स्प्रे जे आहे तो अप्लाय केलेला होता. तर कालपासून आतापर्यंत म्हणजे 24 तासामध्ये एकदाही तंबाखू खाल्लेली नाही. खूप तंबाखूचं व्यसन म्हणजे यांना तंबाखूशिवाय जमतच नव्हतं, पण 24 तासामध्ये एकदाही त्यांनी तंबाखू खाल्लेली नाही. तर हा जो स्प्रे आहे, स्प्रे अप्लाय करण्याची पद्धत मी तुम्हाला सांगतो. हा स्प्रे पहिल्यांदा 47 वेळा स्ट्रोक द्यायचा, असा हातावरती असं पकडायचा दोन्ही एकदम आणि असा हातावरती स्ट्रोक द्यायचा याला 47 वेळा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47. ठीक आहे. 47 वेळा हा स्ट्रोक द्यायचा. आणि बी अलनिको फर्स्ट जे आहे ते स्टमकवरती अप्लाय करायचं आणि बी अलनिको सेकंड जे आहे ते कानाच्या पाठीमागं पुढं अप्लाय करायचं. दवबिंदू कसे असतात पानावरती त्या पद्धतीने अप्लाय करायचं. पानावरती दवबिंदू कसे दिसतात तसं दिसलं पाहिजे. ठीक आहे. आणि हा जो आहे बी अलनिको सेकंड हा कानाच्या पाठीमागं पुढं अप्लाय करायचा. एका बाजूला अशी मान करायला लावायची, असा हात पकडायचा आणि असं पाठीमागं पुढं हा अप्लाय करायचा दोन्ही बाजूला. ही झाली स्प्रे अप्लाय करण्याची पद्धत. स्प्रे अप्लाय केल्यानंतर पेशंटला डोळे झाकून खोल श्वास घ्या सोडा, खोल श्वास घ्या सोडा, असं एक 15 मिनिटं सांगायचं. पेशंट रिलॅक्स होतोय. बॉडीच्या टेम्परेचरवरती आपण जो स्प्रे मारलेला आहे ते ॲब्सॉर्ब करून घेतला जातो, त्याची ॲक्शन चालू होते. आणि 15 ते 20 मिनिटानंतर पेशंटला तंबाखू, गुटखा, विडी, सिगारेट कोणतं व्यसन असेल ते करायला सांगायचं. आपल्याला रिझल्ट त्याचा 15 ते 20 मिनिटामध्ये समजतो. धन्यवाद.